येवला तालुक्यातील जागृत देवस्थान देवीचे कोटमगाव, कोटमगाव ते नागडे आणि नागडे ते कोटमगाव हा रस्ता.
लवकरात लवकर रस्ता पूर्ण करण्याचे, रस्ता त्यांचा आहे PW वाल्यांचा, लवकरात लवकर सहकार्य करावं मला. मला कायदा हातात घेऊ लावू नका, मी कायदा हातात घेणारा माणूस नाही, पण पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीतून मंदिरात जाण्यास मी तयार आहे. याची नोंद घ्यावी PW वाल्यांनी.
आता मी आपला असंच हां?
गाडी घ्या तिकडं.
हात दाखवा, ते खड्ड्यात हात दाखवा.
अरे भाई, तुझ्या काय?
तुम्ही इकडून व्हा. इथून गट नंबर चालू होता, पूर्वेकडून 41 आणि पश्चिमेकडून 42. बघा रस्त्याची अवस्था बघा, इथून सुरुवात झाली दोघांची. हा काय बांधाचा वाद नाही, हे नकाशे शिवाजी महाराजच्या काळात झालेले, तेव्हापासून रोड आहे हा. यांचे वाडवडील गेले, रस्ता अडवला नाही, कधी पीक पाणी घेतलं नाही, आणि हे आज म्हणायला लागले रस्ता इकडे तिकडे. बांधाचा विषय नाही हा, हा PW संघ वाद आहे. आता बघ तुम्ही PWला कळवतो त्यांच्या कर्मचाऱ्यांना, नवरात्राच्या अगोदर 8 दिवस रस्ता हा झाला पाहिजे. फक्त मला कायदा हातात घ्यायला लावू नका. स्वतःसाठी कोणी जगन, जनतेसाठी जगलं पाहिजे. काही घटना घडू राहिली
अशोक कारभारी पाटील यांची तळमळीची एक प्रशासनाला सूचना वजा विनंती आहे की सदर हा नागडे गावातून कोटमगाव देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि तसेच नागडे गावातून संभाजीनगर हायवे यासाठी तसंच होणारा रस्ता आहेत आणि या रस्त्याची दयनीय अवस्था आहे.
चल
तरी संबंधित हा रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक जिल्हा येवला डिव्हिजन यांच्या अंतर्गत येत असल्यामुळं अशोक कारभारी पाटील यांचं म्हणणं आहे की संबंधित रस्त्याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा ते कायदेशीर मार्गाने त्यांचा लढा उभारतील आणि वेळप्रसंगी आंदोलनसुद्धा ते करण्यासाठी तयार आहेत.
कारभारी पाटील एक मिनिट, माझी विनंती आहे, थोडं थोडं थोडं
बोला बोला, याच्यात येऊ राहिला.
माझी विनंती आहे की आमचे तालुक्याचे भाग्यविधाते आमदार भुजबळ साहेब यांनी जातीने लक्ष घालून, यामध्ये जातीने लक्ष घालून तातडीने नवरात्राच्या आत काम रोडचं पूर्ण करावं, ही विनंती करतो भुजबळ साहेबांना मी.
नको.
या रस्त्यावरून चालणे फार जिकरीत झाले आहेत. या रस्त्यावरून ये जा
पाणी बघा, शाळेतल्या मुलांनी ये जा करायची कशी? हा बांधाचा वाद नाही, बांधाचा वाद नाही. PW संघ माझा लढा राहील. रस्ता नाही झाल्यास पहिल्या माळेला हे 41 आणि 42च्या मध्य रोडवर आत्मदान हे होणार. आत्मदान झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतःसाठी जगायचं नाही, जनतेसाठी जगलं पाहिजे. जगाच्या कल्याणा संतांची विभूती. हा बांधाचा वाद नसून हा PW संघ माझा वाद आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी.
आणि तालुक्याचे भाग्यविधाते आमदार भुजबळ साहेब, नागरी पुरवठा मंत्री यांनी जातीने लक्ष घालावा आणि मला आत्मदहन करण्याची वेळ येऊ देऊ नये, हीच माझी भुजबळ साहेबांना शेवटची विनंती राहील.
वरून ये जा करावं लागते. आपण बघत आहात व्हिडिओमध्ये, आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आमच्या आई बहिणी कशा या रस्त्यावरून पाण्यातून मार्ग शोधत बाहेर पडत आहेत.
रोजीरोटी.
वृद्ध महिलांना रोजीरोटीसाठी, रोजगारासाठी या रस्त्यावरून जावं लागतं. आम्ही आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघत आहात व्हिडिओ फीत, आपण बघत आहात नागडे कोटमगाव रस्ता.
रोज यात्रा आली, पहाटे यात्रेला हजारो बाया जाते या रस्त्याने. काही घटना घडल्यानंतर प्रशासन जागा होणार आहे का? माझ्या अर्जाची प्रशासनाने दखल घ्यावी, नाही तर पहिल्या माळीला हे आत्मदहन हे झाल्याशिवाय राहत नाही. 41 42च्या मध्यावर रोडवर पहाटे 4 वाजता आत्मदहन हे होणार. प्रशासनाने याची नोंद घ्यावी. भुजबळ साहेबांनी जातीने लक्ष घालावं या रोडमध्ये. पाण्यातून पाण्यातून हा बघा, हे पाणी बघा, बघा हे पाणी गुडघ्याभर पाण्यातून लेडीज ये जा करती. महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते मुख्यमंत्री साहेब फडणवीस यांनी पण जातीने लक्ष घालावा. शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी पण जातीने लक्ष घालावा. अजित दादा पवार यांनी पण जातीने लक्ष घालून या रस्त्याचा प्रश्न सोडवला पाहिजे माझा. कृष्ण हरी, जय श्री रामकृष्ण हरी.
रस्त्यासाठी अनेक वेळा अनेक नागरिकांनी त्याच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यांच्या यातना सरकारपर्यंत पोहोचल्या असूनसुद्धा संबंधित अधिकारी
दुर्लक्ष करतायत.
दुर्लक्ष करत आहेत. त्या संदर्भात प्रशासनाने आता यावेळी प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून अशोक कारभारी पाटील यांनी या रस्त्याची बाबत अनेक वेळा गाऱ्हाणे मांडली, परंतु कुठेही त्यांची आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय.
अशोक कारभारी पाटील साताळकर म्हणा पुढं.
म्हणून त्यांनी आता प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी पोलीस टाइम न्यूज 24 यांच्याकडे मागणी केली आणि आवर्जून त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, या रस्त्याची बातमी तुम्ही लावाच म्हणून. तर त्या संदर्भात आम्ही त्यांची खास इथं मुलाखत आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघूया प्रशासन यांच्या बातमीची दखल किती वेळेत आणि किती क्षणात घेते. पोलीस टाइम न्यूज 24साठी काजी सलीम, येवला.